तर ह्यो बी म्हणतोय अजून बी.
हॅलो.
हा सर, काय होतं, थोडा रेंजचा प्रॉब्लेम होता, मी ट्रॅव्हलिंगमध्ये होतो. बोला.
हा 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 काय झालं, मी ना ही भूमी अमृत सगळं बारा गोण्या वापरलेत खताला, म्हणजे एक एकरला
कशाला कशाला वापरल्या?
कांदे आणि शेवगा आहे.
बरं बरं, काय म्हणते रिझल्ट?
रिझल्ट असं जबरदस्त आहे. आणि ते त्यांनी भूमी चार्ज म्हणून ते लिक्विड पण दिलं, ते पण सोडलं मी.
बर, हां.
ते त्याच्या व्यतिरिक्त कुठलंच खत घातलेलं नाही मी त्याला.
रिझल्ट?
रिझल्ट एकदम जबरदस्त. आता माझा दोनच महिने शेवगा आहे, बरोबर सहा ते सात फूट उंचीत झाला.
हां. क्या बात आहे, शंभर टक्के.
आणि हां
माझं शेड्यूल दोन दिवस आता बिझी आहे. मी तिकडे खडकी नगर साईडला आलो का तिकडे तुमच्या प्रतिक्रिया घ्यायला येतो.
हां हां
तुम्ही काय काय वापरलं, तुमचं मार्गदर्शन घ्यायला येतो.
हां. आणि आता इथं माझं खडकीला ना शेवग्याचा अर्धा अर्धा एकरचा प्लॉट आहे,
बर बर, म्हणजे एकंदरीत खताचे आणि लिक्विडचे रिझल्ट चांगले आले ना?
त्याला सुद्धा हा त्याला बिलकुल बी शेणखत नाही आहे
अरे बापरे, क्या बात आहे. तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
आणि फक्त भूमी चार्जरच घातलंय.
नाही सर, मी हजारो शेतकऱ्यांना रोज मार्गदर्शन हेच राहते.
हां हां
तुम्ही एकदम कमी पैशात एकदम टॉप रिझल्ट येतात.
हां हां आले हां हां मग तुम्ही ते जे जर चक्कर कधी जर आले तर प्रत्यक्षात तुम्हाला पाहायला भेटेल ते.
या तुमच्याकडून आम्हाला परत आज ऐकायला भेटलं. हां, शंभर टक्के मी येऊन जातो.
हां
मला दोन दिवस थोडंसं वेळ द्या, मी दादांसंग बोलतो आणि तिकडे येऊन जातो मी.
हां हां
तुम्ही शेवगाला वापर, आपण ते शेवगाचा काय काय वापरलंय, तुम्हाला काय रिझल्ट आले, आपण ते व्हिडिओमध्ये घेऊया.
हां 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 चालतंय ना. प्रत्यक्ष आहे ना, प्रत्यक्ष तुम्हाला माझा प्लॉट आता पाहायला आहे.
शंभर टक्के येऊन जातो. मला दोन दिवस द्या वेळ थोडंसं, मी आता एम पी साईडला आहे आणि दोन दिवसांनी मी येऊन जातो.
हां हां हां. आणि आता मी ना नंतर रजनीगंधा लावलेलं आहे, ला लागवड चालू आहे त्याची.
हां, तिकडं दादाला सपोर्ट करा.
हां हां मग त्यासाठी आता इकडे मी आता दहा बॅगा त्या रजनीगंधासाठी उतरून घेतल्यात.
क्या बात आहे, क्या. आज गाडी बहुत दादाला गेली वाटतं आज गाडी.
हां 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 ठीक आहे.
चालेल चालेल, तिकडं दादाला सपोर्ट करा चांगला.
हा आमच्या ना आमच्या म्हणजे आमच्या एरियात आहे ना संत्र्याच्या खूप बागा आहेत खूप.
हे पहा साहेब, तुम्ही अरुण दादाला विचारा, मी कोणतीही गोष्ट पैशासाठी करत नाही.
हां हां
माझ्या काय आज साईबाबाच्या कृपेने सगळं मला आपल्या नावावर चालतंय.
हां
पण माझी प्रामाणिक भूमिका हीच राहते का शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी सुखी राहायला पाहिजे आणि शेतकरी.
हां हां.